नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मी तुमच्यासमोर दोन भागाकार लिहितो. 1.5 भागिले 0.003 हा एक भागाकार आणि दुसरा लिहिणार आहे मी 1500 भागिले 3. या दोन भागाकारापैकी मी तुम्हाला जर विचारलं की यातला कोणता भागाकार तुम्हाला सोपा वाटेल करायला, तर तुम्ही पटकन उत्तर द्याल हा भागाकार मला जास्त सोपा वाटेल. कारण बघा इथं 3 ने 15ला भाग जातो, 3 5 15 होतील, हा शून्य हा शून्य याच्या बदल्यात आपण इथं 0 देऊन टाकतो. हा भागाकार सोपा आहे मित्रांनो करायला, परंतु हा भागाकार करायला मात्र थोडीशी अडचण येते, कारण यामध्ये दशांश चिन्ह आहे. यातली मोठी गंमत आहे मित्रांनो, मी तुम्हाला जर असं सांगितलं हा भागाकार आणि हा भागाकार एकच आहे, याचं उत्तर देखील 500च आहे. म्हणजेच मित्रांनो ह्या भागाकाराऐवजी असा भागाकार केला तरी चालेल, परंतु ह्या भागाकाराचं रूपांतर ह्या भागाकारामध्ये कसं केलं हे आपल्याला पहिल्यांदा समजावून घ्यावं लागेल. आणि मित्रांनो हे जर एकदा समजलं ना, मग मात्र दशांश अपूर्णांकाचा कोणताही भागाकार तुम्ही चुटकीसरशी करू शकता. याच्याही पुढे जाऊन मित्रांनो तुम्हाला अजून एक भागाकार देतो मी, 25 भागिले 5 बरोबर उत्तर 5 येतं, हे तुम्हाला दिलंय. आता पुढे विचारलं तर 0.25 भागिले 0.005 बरोबर किती असं जर विचारलं तर या ठिकाणी तुम्हाला उत्तर काढून दिलेलं आहे. फक्त आता काय करायचंय, याचं उत्तर शोधताना उत्तर तेच येणार आहे, फक्त दशांश चिन्ह कुठे द्यावे लागेल उत्तरामध्ये ते समजत नाही. ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार झटकन कसा करायचा हे तर समजावून घेऊच, परंतु ह्या टाईपची जी उदाहरणं असतात ही उदाहरणं चटकन कशी सोडवायची हे देखील समजावून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्याला कुणाला दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना अडचण येत असेल त्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. वेळ अजिबात वाया घालवणार नाही मित्रांनो, परंतु त्याही अगोदर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर मी नेहमी गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे ज्यांनी कुणी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Let get started. मित्रांनो दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना बऱ्याच जणांना अडचण येते. ही अडचण आजच्या व्हिडिओतून आपण 100% दूर करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपल्याला माहीत असावं लागतं ते म्हणजे बेसिक. म्हणजेच मित्रांनो दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना दशांश चिन्ह कसं बदलत जातं हे पहिल्यांदा समजावून घेऊ. कोणत्या बाजूला सरकवायचं, कसं सरकवायचं, त्यासाठीचे नियम काय ते समजावून घेऊ. आणि मित्रांनो ते नियम एकदा तुम्हाला कळले रे कळले की तुम्ही कोणत्याही दशांश अपूर्णांकाचा भागाकार झटकन करू शकता. सर्वात पहिल्यांदा एक उदाहरण घेतो बघा.
0.25 भागिले 0.5. आता हा भागाकारच आहे, तो अपूर्णांकात लिहिला मी, अंश आणि छेदात लिहिला, हा सुद्धा भागाकारच आहे, म्हणजे 0.25 भागिले 0.5 अशी याची मांडणी आहे, परंतु मी त्याची मांडणी अशी करून घेतली. ही मांडणी केल्यामुळे थोडासा आपला फायदा होतो, लवकर लक्षात येतं की दशांश चिन्हाचा आपल्याला काय करायचं आहे. आपण मित्रांनो इथं उत्तर सर्वात शेवटी शोधू. पहिल्यांदा यातलं दशांश चिन्ह काढून कसं टाकायचं ते समजावून घेऊ, आणि एकदा दशांश चिन्ह काढून टाकलं की जो भागाकार उरेल तो तर आपल्याला येतोच आहे करता. दशांश चिन्ह कसं काढायचं बघा, तुम्हाला हा भागाकार दिला, यातलं दशांश चिन्ह आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही ही संख्या पुन्हा एकदा मांडून घ्या. बघा वरची अंशस्थानी जशी तशी मांडून घेतली, का मांडली? कारण अंशस्थानी दोन दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह आहे, छेदस्थानी मात्र एकच दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह आहे. जेव्हा अंश आणि छेदामध्ये दशांश स्थळं सारखीच सोडलेली असतील त्यावेळेस ती दशांश स्थळं नाही दिली तरी चालतात. हा एक महत्त्वाचा नियम मित्रांनो नेहमी लक्षात असू द्या. वरती दोन दशांश स्थळ आहे, छेदस्थानी एकच आहे. हे दशांश स्थळ काढून टाकता येणार नाही कारण छेदस्थानी एकच दशांश स्थळ आहे, वरती दोन आहे. मी तुम्हाला काय सांगितलं, अंशस्थानी आणि छेदस्थानी दशांश स्थळं जर सारखीच सोडलेली असतील तर ती दशांश स्थळ नाही, ते दशांश चिन्ह नाही दिलं तरी चालतं. मग आता वरती दोन दशांश स्थळं दिली, वरती अंशामध्ये दोन दशांश स्थळं सोडली, छेदामध्ये मात्र एकच दशांश स्थळ सोडलेलं आहे, म्हणजे इथलं दशांश स्थळ अजून आपल्याला काढता येणार नाही. काय करायचं मग? छेदस्थानी दोन दशांश स्थळं करावे लागतील. कसे करायचे? तुम्हाला मी नेहमी सांगत असतो मित्रांनो, दशांश चिन्हाच्या उजवीकडे जी संख्या असते तिच्याही उजवीकडे जिथे कोणतीही संख्या नसते तिथं तुम्ही कितीही शून्य ठेवले तरी त्याला काही अर्थ नसतो. म्हणजे शून्य ठेवले तरी चालतील, नाही ठेवले तरी चालतील. आता मी इथं आपल्याला दोन दशांश स्थळं पाहिजे म्हणून एकच शून्य ठेवून घेतो. झाली दोन दशांश स्थळं मित्रांनो. किती सोपी आयडिया आहे बघा. अंशस्थानी एक दशांश स्थळ होतं, छेदस्थानी एकच दशांश स्थळ सोडले होतं, अंशस्थानी दोन होते. दोन दोन दशांश स्थळं जर सोडलेली असतील तर हे दशांश चिन्ह काढून टाकलं तरी चालतंय. मग काय करायचं, अंशस्थानी दोन दशांश स्थळ आहे, छेदस्थानी एकच होतं, एक वाढवलं. वाढवताना मात्र काळजी कोणती घ्यायची, दशांश चिन्हाच्या उजवीकडे 5 आहे, पाचाच्या उजवीकडे काहीही नव्हतं, तिथं तुम्ही शून्य ठेवले तरी चालतात. जेवढी दशांश स्थळ वाढवायची तेवढे शून्य ठेवून द्या. आपल्याला इथे एकच दशांश स्थळ वाढवायचं होतं म्हणून एक शून्य ठेवला.
आता आपलं काम झालं मित्रांनो. आता मी तुम्हाला काय सांगितलं, अंशस्थानी दोन दशांश स्थळ आणि छेदस्थानी दोन दशांश स्थळ झाली, अंशस्थानी आणि छेदस्थानी सारखीच दशांश स्थळं सोडलेली असतील तर दशांश चिन्ह काढून टाका, काही गरज नाही त्याची. दशांश चिन्ह काढून टाकलं, वरती फक्त 25 राहतील, छेदस्थानी 50 होतील. झाला बघा भागाकार, 25/50. भाग देऊ शकता की नाही तुम्ही आता? 25 एके 25, 25 दुने 50 म्हणजेच 1/2 होतील. आणि याला जर भाग दिला पुन्हा तर तुम्हाला उत्तर मिळेल 0.5. येत आहे लक्षात मित्रांनो? इथं महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, दशांश स्थळ कमी पडत असले तर शून्य वाढवा. शून्य वाढवताना काळजी कोणती घ्यायची? दशांश चिन्हाच्या उजवीकडे जी संख्या असते तिच्याही उजवीकडे कोणतीच संख्या नसते अशा ठिकाणी तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढे शून्य देऊन घ्या, बरोबर. इथं एक शून्याची गरज होती, एक शून्य देऊन घेतला आणि अंशस्थानी छेदस्थानी सारखी दशांश स्थळ झाली, ते दशांश चिन्ह काढून टाकलं, जे उरलं त्याचा भागाकार केला, उत्तर मिळालं. म्हणजेच मित्रांनो 0.25 भागिले 0.5 याचं उत्तर आहे 0.5. बघा आता मित्रांनो आपण ह्या ज्या दोन पायऱ्या केल्या हे थोडंसं बेसिक समजावून घेण्यासाठी केल्या. आता मित्रांनो आपण ह्या पायऱ्या न करता डायरेक्ट उत्तर कसं सोडवायचं ते समजावून घेऊ. बघा 0.25 छेद 0.5 याचं उत्तर शोधताना मित्रांनो तुम्हाला माहिती आहे 5 आणि 25ला भाग दिला तर उत्तर 5 येणार आहे, हे तर माहीतच आहे. परंतु ते 5 उत्तर फक्त आपण लक्षात ठेवलं, इथं मांडून घेतलं. आता काय राहिलं तर दशांश चिन्ह कुठं द्यायचं? आपल्याला उत्तर मिळालंय बघा, एक दशांश स्थळ सोडून आपण दशांश चिन्ह दिलंय, त्यावरून आपण अर्थ काय लावायचा, नियम काय तयार करायचा. इथं छेदस्थानी एकच दशांश स्थळ आहे, बघा छेदस्थानी एक दशांश स्थळ आहे, अंशस्थानी मात्र दोन दशांश स्थळ सोडलेली आहे. कुठे दशांश स्थळ जास्त आहे? अंशस्थानी. प्रश्न बघा काय विचारला मी, दशांश स्थळ छेदापेक्षा, छेद आणि अंशामध्ये जर विचार केला तर कोणत्या बाजूला दशांश स्थळ जास्त आहे? तर अंशस्थानी दशांश स्थळ जास्त आहे. किती जास्त आहे? छेदस्थानी एकच आहे, अंशस्थानी दोन आहे, म्हणजे एकने जास्त आहे. बघा कुठे दशांश स्थळ जास्त आहे? अंशस्थानी. कितीने जास्त आहे? एकने. एकने जास्त आहे अंशस्थानी. अंशस्थानी जितकी दशांश स्थळं जास्त असतील तेवढे दशांश स्थळ उत्तरात सोडायचे. येतंय लक्षात? परत एकदा सांगतो, अंशस्थानी जेवढी दशांश स्थळं छेदापेक्षा जास्त असतील तेवढी दशांश स्थळं उत्तरात सुद्धा सोडायची. छेदापेक्षा अंशस्थानी एक दशांश स्थळ जास्त आहे म्हणून उत्तरात सुद्धा एक दशांश स्थळ सोडून आपण उत्तर लिहू. बघा शॉर्ट ट्रिक झाली ही.
येतंय लक्षात मित्रांनो? अजून या टाईपचे काही उदाहरणं आहे. बेसिक एकदा तुमच्या लक्षात आलं रे आलं की तुम्ही दशांश अपूर्णांकाचा भागाकार यानंतर कधीही चुकणार नाही. पुढचं उदाहरण समजावून घेऊया मित्रांनो. उदाहरणार्थ मित्रांनो 0.027 छेद 0.9 याचं उत्तर काय असेल? आता आपण डायरेक्ट उत्तर सोडू, खूप मधल्या पायऱ्या करत बसणार नाही. डायरेक्ट उत्तर सोडवताना काय करावं लागेल मित्रांनो? पहिला प्रश्न विचारायचा काय, कुठे दशांश स्थळ जास्त आहे? अंशस्थानी. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो, अंशस्थानी दशांश स्थळ जास्त असली की उत्तरात तेवढी दशांश स्थळं सोडावी लागतात, बरोबर? आपण नियम आत्ताच पाहिला. कुठे दशांश स्थळ जास्त आहे? अंशस्थानी. कितीने? 2ने. बघा इथं 1 आहे, इथं 3 आहे, म्हणजे अंशस्थानी 2 दशांश स्थळ जास्त आहे, म्हणून उत्तरात आपल्याला 2 दशांश स्थळ सोडून उत्तर लिहावं लागेल. मग उत्तर काय असणार आहे? तर 9 ने 27 ला भाग दिला तर 9 2 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, 3 उत्तर येणार आहे. किती दशांश स्थळ सोडायची? 2, कारण अंशस्थानी 2 दशांश स्थळ जास्त आहे. 2 दशांश स्थळ सोडा, त्यासाठी काय करावं लागेल? दशांश स्थळ सोडताना इथं 1 सोडलं, दुसरं सोडताना काय करायचं? दुसरं सोडताना डावीकडे 0 द्यायचा, दशांश चिन्ह 0. आलं लक्षात मित्रांनो? या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या, उत्तर आपलं 3 होतं, 2 दशांश स्थळ सोडायचे आहे. तुम्ही जर ह्या बाजूने 0 लिहून इथं दशांश चिन्ह दिलं तर ह्या शून्याला काही अर्थ नाही, पुन्हा उत्तर तेच राहील, एकच दशांश स्थळ सोडलं असा त्याचा अर्थ होईल. 2 दशांश स्थळ सोडताना तुम्ही डाव्या बाजूला 0 देऊन मग अशा पद्धतीने त्याचं उत्तर तयार करा. तर आलं लक्षात मित्रांनो, अंशस्थानी जर दशांश स्थळ जास्त असतील तर ती किती जास्त आहे पाहायची, तेवढी दशांश स्थळ उत्तरात मोजा आणि मग तुमचं दशांश चिन्ह द्या. 2 उदाहरणं घेतली, तिसरं उदाहरण पाहणार आहोत जे मी व्हिडिओच्या सुरुवातीला घेतलं. 1.5 छेद 0.003. मी याचा भागाकार तुम्हाला काय करून दाखवला होता आठवतोय? याचा भागाकार कसा केला होता? तर बघा इथं किती दशांश स्थळ सोडले? 1. इथं किती आहे? 3. मी तुम्हाला सांगितलं दशांश चिन्ह जर काढून टाकायचं असेल तर अंशस्थानी आणि छेदस्थानी सारखीच दशांश स्थळ असली पाहिजे. मग दशांश स्थळ सारखी असण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? इथं बघा, इथं 3 दशांश स्थळ सोडली तर अंशस्थानी 3 दशांश स्थळ सोडलेली दिसलेली पाहिजे, परंतु किमतीत बदल नको व्हायला. आणि किमतीत जर बदल व्हायला नको असेल तर उजव्या बाजूला किती शून्य ठेवा, त्याने काही फरक पडत नाही. आलं लक्षात? आता 3 दशांश स्थळ सोडलेली दिसता की नाही? आता छेदस्थानी 3 दशांश स्थळ सोडली, अंशस्थानी 3 सोडली, दशांश चिन्ह काढून टाकलं तरी चालेल. आता 1500 छेद 3.
आणि हा झाला भागाकार. याच्याऐवजी तुम्ही हा भागाकार केला तरी चालेल, जे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं. आणि याचा भागाकार करा, 3 5 15 होतील, 0 ऐवजी 0, 0 ऐवजी 0 आणि याचा भागाकार येतो 500. आलं लक्षात मित्रांनो? आता याचा भागाकार डायरेक्ट 500 कसा येईल हे समजावून घेऊ, म्हणजे ह्या मधल्या पायऱ्या करत बसायची गरज पडणार नाही. इथं थोडीशी उलटी गोष्ट आहे बघा, इथं अंशस्थानी कमी दशांश सोडली, छेदस्थानी जास्त आहे. अशा वेळेस काय करायचं? दोनच ट्रिक महत्वाचे आहे मित्रांनो. अंशस्थानी दशांश स्थळ जास्त असतील, छेदस्थानी जर कमी असतील तर अंशस्थानी जेवढी जास्त आहे तेवढी दशांश स्थळं उत्तरात सोडायची आणि उत्तर लिहून टाकायचं. परंतु इथं मात्र उलट आहे, इथं अंशस्थानी दशांश स्थळं कमी सोडली, छेदस्थानी जास्त आहे. अशा वेळेस काय करायचं ते समजावून घेऊ. म्हणजे तुम्हाला याचं उत्तर सरळ 500 कसं येतं ते लगेच समजावून जाईल. तर चला मित्रांनो, या ठिकाणी तेच उदाहरण पुन्हा एकदा घेतोय मी. 1.5 आणि छेदस्थानी 0.003. आता याचं उत्तर 500 यायला पाहिजे. याचं उत्तर 500 येत आहे, आपण अगोदर चेक केलं, पण ते कसं येतं बघा. इथं मी 3 आणि 15ला भाग दिला, 3 आणि 15ला भाग दिला तर 3 5 15, हे 5 तर उत्तर फिक्स आहे, 5 तर येणारच आहे. फक्त ह्या 5ला दशांश स्थळ सोडावे लागतील का अजून काय करावं लागेल, तर तुम्हाला माहिती आहे याच्यावर 2 शून्य वाढवावे लागतात, म्हणजे उत्तर द्यावा 500 येईल. याचा अर्थ मित्रांनो यावरून काय नियम तयार होतो थोडासा समजावून घ्या. अंशस्थानी दशांश स्थळ कमी आहे, छेदस्थानी दशांश स्थळ जास्त आहे. अगोदरच्या उदाहरणापेक्षा उलट आहे हे. आता अशा वेळी कोणता नियम वापरायचा? कुठे दशांश स्थळ जास्त आहे? पहिला प्रश्न तोच, कुठे दशांश स्थळ जास्त आहे? छेदाला. किती दशांश स्थळ जास्त आहे? 2. 2 दशांश स्थळ जास्त आहे छेदामध्ये, तर 2 शून्य उत्तरामध्ये देऊन टाकायचे. एकदम साधा सोपा नियम. पुन्हा एकदा एक उदाहरण घेतो बघा. उदाहरणार्थ 2.7 छेद 0.09. आता याचं उत्तर काय असणार आहे बघा, 9 त्रिक 27 होतात, 3 तर उत्तर येणारच आहे. फक्त आता काय करायचंय, छेदस्थानी एक दशांश स्थळ जास्त आहे, छेदस्थानी दशांश स्थळ जास्त असलं की उत्तरात तेवढे शून्य द्यायचे, जेवढे दशांश स्थळ जास्त असतील तेवढे. बघा अंशस्थानी एक दशांश स्थळ एक आहे, छेदस्थानी 2 दशांश स्थळ आहे, एक दशांश स्थळ जास्त आहे मित्रांनो छेदामध्ये, म्हणून 1 शून्य देऊन टाका. हे झालं तुमचं उत्तर. किती सोपं आहे बघा, कोणतीही क्रिया करत बसलो नाही आपण, सरळ उत्तर मांडून मोकळं झालो. याच्यासाठी मित्रांनो अजून एक भागाकार घेतो. उदाहरणार्थ 225 छेद 0.0005 असं घेतो आणि इथं मात्र दशांश चिन्ह इथं देतो. याचं उत्तर काय असेल आता झटकन सांगू शकतो आपण. अंशस्थानी दशांश स्थळ जास्त आहे का छेदस्थानी? छेदस्थानी दशांश स्थळ जास्त आहे. कितीने जास्त आहे? तर वरती 2 आहे, इथं 2 आहे, इथं 4 आहे, याचा अर्थ 2 दशांश स्थळ जास्त आहे. उत्तरामध्ये 2 शून्य आधीच लिहून टाका.
आता उत्तर कसं काढायचं? उत्तर काढायचं ते डायरेक्ट हे जे 5 छेदस्थानी जे दिसतात त्या संख्येने अंशस्थानच्या संख्येला भाग देऊन टाका. दशांश चिन्ह नाही असं समजून भाग देऊन टाका. बघा 5 एके 5, 5 चोक 20 होतील, बरोबर, 2 उरले आणि हा 5 25 झाला, 4 5 5 5 25, तर याचा अर्थ 45 उत्तर येणारच होतं, त्यावर 2 शून्य वाढवून दिले. आलं लक्षात मित्रांनो? भागाकाराचं अत्यंत महत्त्वाचं बेसिक तुम्हाला मी समजावून सांगितलं. दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना ह्यापेक्षा वेगळं उदाहरण कधीही असू शकणार नाही मित्रांनो. दोनच ट्रिक आहे. अंशस्थानी दशांश स्थळं जास्त असतील तर ती छेदापेक्षा किती जास्त आहे तेवढे दशांश स्थळं उत्तरात सोडायची, आणि छेदामध्ये जर दशांश स्थळं जास्त असतील तर ते अंशापेक्षा किती जास्त आहे ते मोजायचे आणि तेवढे शून्य उत्तरात देऊन टाकायचे. आता मित्रांनो एक छोटंसं बेसिक राहिलं, 1 मिनिटात 30 सेकंदात तुम्हाला समजावून देतो आणि मग आपण आपल्या उदाहरणाकडे जाऊ. उदाहरणार्थ मित्रांनो 1.5/3 असले अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस पुन्हा एकदा लक्षात घ्या की दशांश चिन्ह काढून टाकायचं असलं तर आपल्याला काय करावं लागतं, समान दशांश स्थळ अंशाने आणि छेदस्थानी असले पाहिजे. मग 1.5 वरती एक दशांश स्थळ सोडले आणि छेदस्थानी 3च आहे, इथं एक दशांश स्थळ सोडायचं कसं, तर यासाठी मित्रांनो दशांश चिन्ह इथं असणार आहे आणि याच्या उजव्या बाजूला 0 असणार आहे, जे काही कामाचे नसतात आपल्या, ते नाही दिले तरी चालतात आणि ते नाही दिले म्हणून हे दशांश चिन्हही काही कामाचं नाही म्हणून तेही काढून टाकतो आपण. असा भागाकार तो तयार झाला. म्हणजेच मित्रांनो इथं दशांश चिन्ह दिसत नाही परंतु ते आपण देऊ शकतो, किमतीत कोणताही बदल होत नाही. मग वरती जर एक दशांश स्थळ सोडले तर छेदस्थानी सुद्धा आपण दशांश चिन्ह, इथं दशांश चिन्हच नाहीये म्हणून दशांश चिन्ह देऊन एक दशांश स्थळ तयार केलं. आता दोन्हीचे दशांश स्थळ सारखी झाली, एक दशांश स्थळ एक दशांश चिन्ह 5 होते तर 15 होतील आणि छेदस्थानी 30 होतील. अशा पद्धतीने हा भागाकार तयार होईल मित्रांनो. आणि डायरेक्ट उत्तर लिहायचं असलं तर कसं, अंशस्थानी एक दशांश स्थळ जास्त आहे, 3 5 15 होतात, 5 उत्तर येणारच आहे. अंशस्थानी एक दशांश स्थळ जास्त आहे म्हणून उत्तरामध्ये एक दशांश स्थळ सोडा आणि उत्तर लिहून टाका. आपली ट्रिक सगळ्या दशांश अपूर्णांकाच्या भागाकारासाठी उपयोगी येणार आहे. आता मित्रांनो आपण प्रत्यक्ष काही उदाहरण घेऊन बघू आणि ती उदाहरणं कशी सोडवायची तेही समजावून घेऊ, कारण आता आपण जी उदाहरणं घेणार आहोत ती उदाहरणं खूप साऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये खूप ठिकाणी स्कॉलरशिप, नवोदय अशा खूप ठिकाणी ती उदाहरणं विचारली जातात. तर ती उदाहरणं घेऊया मित्रांनो, परंतु त्याही अगोदर भागाकार करण्याचं हे बेसिक तुम्हाला जर समजलं असेल, म्हणजेच ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल, भागाकार कसा करावा या संबंधीची बेसिक तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाका. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल मित्रांनो तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण आता प्रत्यक्ष उदाहरणं पाहूया.
तर चला मित्रांनो, या दशांश अपूर्णांकाच्या भागाकाराच्या संबंधित दोन उदाहरणं मी समोर फळ्यावर घेतली. यातलं पहिलं उदाहरण बघा, 34,602 भागिले 146. व्यवस्थितपणे लक्षात घ्या मित्रांनो, इथं तुम्हाला भागाकारही दिला आणि त्याचं उत्तर सुद्धा दिलेलं आहे. आहे की नाही मित्रांनो गंमत? तुम्हाला भागाकारही दिला आणि त्याचं उत्तर पण दिलं. यावरून तुम्हाला 3.4602 भागिले 0.146 याचं उत्तर काय असेल असं विचारलं. आता मित्रांनो आपल्याला उत्तर माहीत आहे, फक्त मित्रांनो या ठिकाणी आपला विचार कोणता करायचा आहे, ह्या उत्तरामध्ये दशांश स्थळ सोडावे लागतील की ह्या उत्तरावर शून्य वाढवावे लागतील, आणि ते कसे वाढवायचे ते त्यासाठी काय करावं लागतं हे आपण आधीच्या बेसिकमध्ये समजावून घेतलं. त्यासाठी पहिल्यांदा आपण हे उदाहरण बघू. या ठिकाणी बघा 3.4602 आहे, छेदस्थानी 0.146 आहे. उत्तर काय येईल तर उत्तर 237 हे उत्तर येणारच आहे. फक्त आता दशांश स्थळ सोडायचं का शून्य वाढवायचं एवढंच ठरवायचं आहे, बरोबर? मग त्यासाठी काय करायचं तर ह्या भागाकाराकडे व्यवस्थित बघा, कुठे दशांश स्थळ जास्त आहे, अंशस्थानी. अंशस्थानी दशांश स्थळ जास्त असतील तर उत्तरामध्ये दशांश स्थळच सोडावी लागतात, शून्य द्यायचा नाही. शून्य कधी द्यायचा? छेदस्थानी जर दशांश स्थळ जास्त असतील तर. इथं अंशस्थानी दशांश स्थळ जास्त आहे म्हणून ह्या उत्तरामध्ये दशांश स्थळ सोडून उत्तर दशांश चिन्ह द्यावं लागेल. कुठं द्यायचं मग? कुठे दशांश स्थळ जास्त आहे? अंशस्थानी. कितीने जास्त आहे बघा, इथं छेदस्थानी 3 आहे, वरती 4 आहे, याचा अर्थ एक दशांश स्थळ जास्त आहे. मग एक दशांश स्थळ सोडा आणि दशांश चिन्ह देऊन टाका, झालं तुमचं उत्तर. नाही समजलं मित्रांनो? हे उदाहरण बघा, चला इथं सुद्धा तुम्हाला भागाकार दिला आणि त्याचं उत्तर सुद्धा दिलेलं आहे. उत्तर आहे 24. आता इथं थोडंसं वेगळं दिलंय बघा, बदलून दिलं. इथं 60,288 ला 25,512 भाग दिला आणि उत्तर 24 आलं. आणि इथं मात्र 60,288 ला 24ने भाग दिला, उत्तर 25,512 येईल, बरोबर की नाही? म्हणजेच मित्रांनो याची मांडणी थोडीशी उलट करून घेतो मी, कारण इथं या संख्यांची अदलाबदल केली म्हणून ह्या टाईपचं उदाहरण तयार झालं पाहिजे ना. मग आपण काय करू, 60,288 भागिले 24 जर केले, हे 24 जर इथं भागाकारात आणले तर हे भागाकाराचे तिकडे जातील, मग उत्तर येईल 2512. हे झालं मित्रांनो आपल्याला ह्या टाईपचं उदाहरण तयार. म्हणजे उत्तर तिथंच लपलेलं आहे, थोडंसं आपल्याला अदलाबदल करावं लागली संख्यांची. आता यावरून आपण हे सोडवू. आता याची मांडणी करून घेऊ. 602.88 छेदस्थानी 0.0024. उत्तर काय असणार आहे तर उत्तर 2512 हे उत्तर असणारच आहे. फक्त त्या उत्तरामध्ये दशांश स्थळं सोडायची की शून्य वाढवायचे एवढंच ठरवायचं राहिलं. बघा कुठे दशांश स्थळ जास्त आहे तर छेदामध्ये जास्त आहे, अंशामध्ये 2च आहे, छेदामध्ये 4 दशांश स्थळं सोडली.
छेदामध्ये दशांश स्थळं जर जास्त सोडली असतील तर जेवढी जास्त दशांश स्थळं असतील अंशापेक्षा तेवढे शून्य उत्तरात वाढवायचे, बरोबर. म्हणजे उत्तर तुमचं आहे 2512. बघा हे 2512 हे उत्तर आहे. अंशस्थानी 2च दशांश स्थळं आहे, छेदस्थानी 4 दशांश स्थळं आहे, म्हणजे 2 दशांश स्थळं छेदस्थानी जास्त आहे. छेदस्थानी दशांश स्थळं जेवढी जास्त तेवढे शून्य उत्तरात दिले की तुमचं उत्तर तयार झालं. याचं उत्तर मिळालं मित्रांनो. आलं लक्षात मित्रांनो? एकदम सोपी पद्धत आहे ही. ह्या पद्धतीने तुम्ही आजपर्यंत कधीही समजावून घेतलं नसणार. बऱ्याच मित्रांना उत्तर समोर असून सुद्धा ह्या प्रश्नाचं उत्तर देताना अडचण येते, मला माहिती आहे. आणि म्हणूनच मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. अजून 3-4 प्रकारची उदाहरणं मी घेणार आहे, ज्यामध्ये अजून थोडंसं यातलं वेगवेगळ्या टाईपचं उदाहरण असणार आहे, तेही समजावून घेऊ. म्हणजे तुम्हाला ह्या टाईपची उदाहरणं सोडवताना आता कधीही अडचण येणार नाही आणि दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना तर अडचणच राहणार नाही, कारण त्याचं बेसिकच आपण ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला समजावून घेतलं. चला तर पुढची उदाहरणं घेऊया. अजून दोन उदाहरणं घेतली बघा मित्रांनो. त्यातलं पहिलं उदाहरण बघा, इथं 1,38,396 याला भाग दिला आहे 1214ने. 1,38,396 भागिले 1214, उत्तर आहे 114. उत्तर दिलंय तुम्हाला, भागाकार पण दिलाय करून आणि उत्तर पण दिलंय, सगळं आयतं दिलंय बघा, भागाकार पण दिलाय, उत्तर पण दिलंय. तुम्हाला याचं उत्तर शोधायचंय. आता याचं उत्तर शोधताना आपण डायरेक्ट उत्तर तयार करणार आहोत. ते म्हणजे कसं, तुमचं उत्तर 114 हे असणारच आहे. इथं उत्तर दिलंय की नाही, तेच उत्तर असणार आहे. फक्त काय करायचं, जे उत्तर आहे त्यावर शून्य वाढवायचे की दशांश स्थळ सोडायचे, एवढाच विचार करायचा बाकी राहिला. इथं 1383.96 म्हणजे 1383.96 याला भाग दिला 1.214 ने, म्हणजे अंशस्थानची संख्या ही आहे, छेदस्थानची संख्या ही आहे. अंशस्थानी दशांश चिन्ह जास्त आहे का छेदस्थानी दशांश स्थळ जास्त सोडली? छेदस्थानी दशांश स्थळ जास्त आहे, कारण इथं 3 दशांश स्थळ सोडली, इथं 2च आहे. छेदस्थानी 1 दशांश स्थळ जास्त आहे. छेदस्थानी दशांश स्थळ जास्त असली रे असली की उत्तरामध्ये शून्य द्यायचे असतात. किती जास्त आहे तेवढी, एक दशांश स्थळ जास्त सोडले आहे म्हणून छेदस्थान म्हणजे उत्तरामध्ये सुद्धा तुम्हाला एक शून्य वाढवावा लागेल. हे झालं तुमचं मित्रांनो उत्तर. आता आपण कोणतीच कृती केली नाही, फक्त आपल्याला बेसिक कळलंय म्हणून त्यावरून आपण डायरेक्ट उत्तर सोडून टाकलं. पुढचं उदाहरण बघा, इथं 12,276 भागिले 1.55. इथं थोडीशी गडबड आहे बघा, इथं भागाकारामध्ये दशांश चिन्ह आलंय आणि पुढे मात्र त्याच पद्धतीचं विचारलं म्हणजे अजून थोडंसं गोंधळात टाकलं, तर हे सुद्धा समजावून घेऊ मित्रांनो. 12,276ला 1.55 भाग दिला, उत्तर आलं 7,920, हे तुम्हाला दिलेलं आहे.
आता विचारलं तुम्हाला 1227.6 भागिले 79.20 बरोबर किती. यासाठी मित्रांनो पहिल्यांदा आपल्याला हे दशांश स्थळ काढून टाकावं लागेल आणि दशांश स्थळ काढण्याची पद्धत आपण शिकलोय. बघा 12,276 भागिले 1.55 बरोबर 7920 हे उत्तर येतंय ना. आता ही दोन दशांश स्थळ काढायची जर असली तर वरती दोन दशांश स्थळ तयार करावं लागतील, तेव्हाच ते निघेल, बरोबर की नाही. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो याच्यावर दोन शून्य ठेवून इथं दशांश चिन्ह द्यावं लागेल. म्हणजे दशांश चिन्ह दिलं आणि पुढे दोन शून्य ठेवले. आता काय, इथं वर अंशस्थानी सुद्धा दोन दशांश स्थळं सोडली, छेदस्थानी सुद्धा दोन दशांश स्थळं सोडलेली आहे. यावरून मित्रांनो आपण आता हे दशांश चिन्ह काढून टाकलं तरी चालेल, म्हणजेच ही मांडणी अशी होईल. बघा 12,276 जे होते त्यावर दोन शून्य ठेवले, दशांश चिन्ह काढून टाकलं. सारखीच दशांश स्थळं जर अंश आणि छेदस्थानी असतील तर दशांश चिन्ह नाही लिहिलं तरी चालतं. छेदस्थानचं सुद्धा दशांश चिन्ह आता आपण काढून टाकू. उत्तर तुमचं तेच असणार आहे 7920. आलं लक्षात मित्रांनो. आता इथं महत्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, इथं भागाकारामध्ये 7920 दिसत आहे, ते दशांश चिन्ह थोड्या वेळ विसरून जा. म्हणून हे 155 तिकडे जातील आणि हे 7920 इथे येतील. बघा 7920 इथे येतील आणि हे 155 इकडे जातील, बरोबर. आता तुमच्या बेस लक्षात आला बघा, 12,276 त्यावर दोन शून्य ठेवले, त्याला जर 7920 ने भाग दिला तर उत्तर हे येणार आहे. आता मित्रांनो ही जे भागाकार दिलाय तो भागाकार इथं तयार करू आपण. बघा इथं दशांश चिन्ह कुठे आहे, 6च्या आधी आहे, ते देऊन टाकलं. इथं 9च्या नंतर आहे, म्हणजे इथं 79.20 आणि वरती आहे 1227.6. इथं 6 आहे, इथं 6 आहे, पुढे दोन शून्य आहे. ते आपल्या काही कामाचे नाही, परंतु इथलं दशांश चिन्ह काढण्यासाठी आपण ते दिलेले आहे, म्हणून ते तसेच ठेवा. आपल्या भागाकाराचं उत्तर येण्यासाठी ते दिले नाही दिले तरी चालतंय, पण आपण ते दोन शून्य का देऊन घेतले, कारण ह्या इथलं दशांश चिन्ह आपण काढून टाकलंय इथलं. आलं लक्षात तुमच्या? म्हणून हा भागाकार असा तयार होईल. आता यावरून ठरवा, ह्या उत्तरामध्ये दशांश चिन्ह वाढवायचं, दशांश स्थळं सोडायची की शून्य वाढवायचा. इथं छेदस्थानी दोन दशांश स्थळ आहे, अंशस्थानी तीन दशांश स्थळं सोडली. आता अंशस्थानी एक दशांश स्थळ जास्त आहे, म्हणजे उत्तरामध्ये एक दशांश स्थळ सोडून आपण उत्तर लिहितो. हे झालं तुमचं मित्रांनो उत्तर. आलं लक्षात मित्रांनो? अशा पद्धतीने तुम्ही ह्या टाईपचा कोणताही भागाकार सांगितलेल्या ट्रिकप्रमाणे जर केला तर तुमचं उत्तर कधीही चुकणार नाही. त्यासाठी सराव करा, ह्या टाईपची उदाहरणं घ्या, त्याचा सराव करा. तुम्ही जितका जास्त सराव कराल तितकं गणित तुमच्या अंगवळणी पडेल मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा व्हिडिओची गरज जर तुमच्या मित्रांना असेल, कुणाला जर याची गरज असेल अशा व्हिडिओची, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
तुमची दशांश अपूर्णांकासंबंधी जर काही अडचण असेल मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा. तुमच्या गणितासंबंधी अजून काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, तुमच्या प्रश्नांची जरूर उत्तर देईन. आणि मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला नक्की कळवा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.